तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत तुला शिकवेन चांगला धडा या मालिकेमध्ये कोणते असे नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आदीपतीने फोडलं दुर्गीचं थोबाड तर भुवनेश्वरीला बसला चांगला धक्का. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. मित्रांनो, अक्षरा घरी लेट झाल्यामुळे अक्षराच्या आईबाबांना खूपच काळजी वाटू लागते. आता मात्र अक्षरा पूर्णपणे रंगाने भरलेली घरी येते, त्यामुळे आई घाबरतच बोलू लागते, मी तुला आधीच सांगितलं होतं, मी तुला थांबवलं सुद्धा होतं, बघ बरं आता. तेव्हा अक्षरा बोलते, आई काही झालेलं नाही आई, तू काळजी नको करू, हा रंग मला अधिपतीने लावलाय. आता मात्र अधिपतीचं नाव ऐकताच बाबा आश्चर्यचकित होतात, काय? तेव्हा अक्षराची आई बोलते की मी तुला किती कॉल केले, एक कॉलसुद्धा उचलायचा नाही. तेव्हा अक्षरा बोलते, मला अधिपती भेटले त्यामुळे मी तुझा कॉल नाही उचलू शकले. तेव्हा मात्र बाबा चिडूनच बोलतात, तू काय भेटली अधिपतींना? तेव्हा अक्षरा बोलते, बाबा भेटली म्हणजे ते मला खूप दिवसांनी भेटले, मला बघून खूप खुश होते, त्यांनासुद्धा माझ्याशी बोलायचं होतं. मात्र परत भुवनेश्वरी मॅडमचा मध्येच फोन आला आणि त्यांना परत जावं लागलं. तेव्हा अक्षराची आई बोलते, म्हणजे तुमचं बोलणं झालं नाही आणि ते परत तुझ्याशी भांडले तर नाही ना? तेव्हा अक्षरा बोलते, नाही. तर दुसरीकडे अधिपती आता भुवनेश्वरीची काळजी करत घरी पोचतो. मात्र हे सर्व काही भुवनेश्वरीचं नाटक असतं. तेव्हा अधिपती बोलतो, मावशी डॉक्टर आले नाहीत का? दुर्गी बोलते, येत आहे की, मी फोन लावलाय त्यांना. तेव्हा अधिपती बोलतो, मी लावतो, एवढं लेट का करता येते? तेव्हा मात्र भुवनेश्वरी बोलते, नको, आता बरं वाटतंय मला. दुर्गी सांग त्या डॉक्टरांना की काही येण्याची गरज नाही म्हणून. तेव्हा दुर्गी लगेच बाजूला जाते आणि फोन करण्याचं नाटक करू लागते. तेव्हा अधिपती बोलतो, कशाला एवढा त्रास करून घेता हो आईसाहेब तुम्ही, गोळ्या घेत जा की वेळेवर. तेव्हा भुवनेश्वरी बोलते, आज तुमच्या अर्धांगिनी तुम्हाला भेटायला आल्या होत्या ना, की तुम्ही त्यांना भेटायला गेला होत्या की काय? तेव्हा मात्र अधिपती बोलतो, फुलपगारे सरांचा फोन आला होता, खूप अर्जंटमध्ये साईन हव्या होत्या, त्यामुळे मी शाळेमध्ये गेलो आणि त्यांची आणि माझी भेट झाली. तेव्हा मात्र भुवनेश्वरीला डाऊट येतो, आज तर शाळा बंद असते की, हे सर्व काही अक्षराचाच प्लॅन असणार. तर दुसरीकडे आता दुर्गी लगेच बोलते, काही बोलल्या तर नाही ना त्या? तेव्हा मात्र अधिपती बोलतो, नाही, सांगणारच होत्या, पण तुझा फोन आला त्यामुळे मी निघून आलो. आता मात्र दुर्गी बोलते, बरं झालं. तेव्हा अधिपती बोलतो, काय? तेव्हा दुर्गी घाबरतच बोलते, काही नाही. तेव्हा अधिपती बोलतो, आईसाहेब खूप खुश होत्या मास्तरीनबाई मला भेटून आणि आम्हाला फार बरं वाटलं त्यांना भेटून, सर्व काही देवानेच घडून आणलं. होळी खेळायची नव्हती ती झाली आणि मास्तरीनबाई भेटत नव्हत्या त्या पण भेटल्या. तेव्हा मात्र दुर्गी अक्षराबद्दल आता उलटसलट बोलू लागते. तेव्हा अधिपतीला खूप राग येतो, तो तिला बोलू लागतो, मावशी एक शब्द जरी बोलली तर मी मास्तरीनबाईबद्दल खपून घेणार नाही. तर दुसरीकडे अक्षरा आता तिच्या आईला सांगू लागते, माझं सगळं चांगलं होणार आहे आणि जेही होणार ते अधिपतींबरोबरच होणार आणि लवकरात लवकर अधिपती मला इथून सुद्धा घेऊन जातील, मी सर्व काही नीट करणार. इकडे मात्र दुर्गेश्वरी आता अधिपतीसमोर आता भुवनेश्वरीला बोलू लागते. अशाच भेटीगाठी करता करता परत ती घरला येऊन तेच झालं. तर अधिपती चिडतच बोलतो, का नाही येऊ, माझी बायको आहे ती. तेव्हा मात्र भुवनेश्वरीला हे ऐकून मात्र चांगला धक्का बसतो. तर मित्रांनो, अक्षरा आता कशा प्रकारे या भुवनेश्वरीच्या नाकावर टिचून घरात प्रवेश करते हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकवेन चांगला धडा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.